सविनय नमस्कार. शब्द शब्द जेव्हा माझा प्रत्येक जळू लागला, तेव्हा कुठे या जगी मज न्याय मिळू लागला. इथे जमलेल्या माझ्या तमाम दैनिक अंबरनाथ टाइम्सच्या हितचिंतकांना दैनिक अंबरनाथ टाइम्सच्या सदोतीसव्या वर्धापन दिनानिमित्त मनापासून शुभेच्छा. पत्रकारितेने जगातल्या अनेक सत्ता उलथवल्या, समाजाचं परिवर्तन केलं. यामुळे माझे थोरले बंधू दैनिक अंबरनाथ टाइम्सचे संपादक कमलाकर सूर्यवंशी यांनी चालवलेला पत्रकारिता वारसा पुढे न्यायला मी सज्ज झालो. नऊ ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीला अण्णांनी सुरू केलेल्या या वृत्तात मी सामील झालो आणि आज अण्णांच्या पाऊलवाटेवर चालून या वर्तमानपत्राची कमान त्यांच्याच नेतृत्वास मी कार्यकारी संपादकाच्या भूमिकेत सांभाळत आहे. पाहता पाहता या वर्तमानपत्राची मजल आज सदोतीसव्या वर्षापर्यंत पोहोचली आहे. दरम्यानच्या काळात शासकीय प्रशासकीय अडचणीवर मात केली, तरीही समाजकारण, राजकारण, प्रशासन, शासन, सामाजिक सांस्कृतिक संस्था आणि जनता यांचा समन्वय साधण्यात दैनिक अंबरनाथ टाइम्सला यश आले आणि आज जवळपास पाच जिल्ह्यामध्ये दैनिक अंबरनाथ टाइम्स दिमाखात आपलं काम करतोय. अनेकांना अंधारातून प्रकाशात आणत आहे. अन्याय, भ्रष्टाचार विरोधात आवाज उठवते, तर उपेक्षित वंचितांची जीभ बनली आहे. मागील वर्षात दैनिक अंबरनाथ टाइम्स आणि सूर्यवंशी परिवार अग्निदिव्यातून गेलाय. संपादक कमलाकर सूर्यवंशी यांना एका आजाराने रोखण्याचा प्रयत्न केलाय, परंतु अनेक उपचार, सूर्यवंशी परिवाराची मेहनत आणि आपण वाचक मायबापाचा आशीर्वाद यामुळे ते पुन्हा त्याच जोमाने उभे आहेत. मात्र या दरम्यान आम्ही दैनिक अंबरनाथ टाइम्सच्या प्रकाशनात कोणताही खंड पडू दिला नाही. ही सगळी तुमची ताकद आहे. त्यामुळे दैनिक अंबरनाथ टाइम्सवर प्रेम करणाऱ्या तमाम हितचिंतक, वाचक, वर्गणीदार, देणगीदार, शासन, प्रशासनातील प्रतिनिधी, लेखक, पत्रकार या सगळ्यांचं प्रती मी ऋण व्यक्त करतो आणि दैनिक अंबरनाथ टाइम्सचा प्रवास तुमच्या साथीने असा दमदारपणे चालत राहील ही खात्री या ठिकाणी मी आपणास देतो. धन्यवाद.